श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 जून 2024 वार शुक्रवार आणि या दिवशी साजरी केली जाणार आहेत 2024 मधली वटसावित्री पौर्णिमा. जून महिना सुरू झाला की पावसाळा सुरू होतो. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव जे आहेत तर ते होत असतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते म्हणजे वटपौर्णिमेचे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करत असतात. आपल्या हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. यावर्षी वटपौर्णिमा 21 जूनला साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया उपवास करत असतात. वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. 7 जन्म हाच नवरा मिळू दे असं वचन देखील ते मागत असतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे सत्यवानाचे प्राण जे आहेत तर ते परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री व्रत जे आहे तर ते करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा हे व्रत अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवदान दिले होते असं सांगण्यात येत आहे. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितके शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा हे वडाचे झाड 100 वर्षापेक्षा जास्त काळ जगत असते आणि म्हणून स्त्रिया या वडाच्या झाडाला पूजतात आणि आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, दीर्घायुष्यासाठी प्रार्थना ज्या आहेत तर त्या करत असतात. परंतु बघा, ही पूजा करत असताना काही नियम देखील अतिशय महत्त्वाचे आहेत आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेसाठी आपल्याला कोणत्या रंगाची साडी घालायची आहेत जेणेकरून या व्रताचं आपल्याला पूर्ण फळ मिळेल. तर हे आहेत साडीचे 5 शुभ रंग. तसेच चुकूनही आपल्याला या 3 रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या परिधान करायच्या नाहीत. तसेच या 2 रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या देखील आपल्याला घालायच्या नाही. तर अशा कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही किंवा कोणत्या रंगाची साडी घालायची, अतिशय महत्त्वाचे असे नियम आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, वटसावित्री पौर्णिमेचं जे व्रत आहे तर ते अतिशय शुभ आणि महत्त्वाचं व्रत मानलं जातं. या व्रतामध्ये आपल्याकडनं कुठल्याही चुका या होता कामा नये. संपूर्ण व्रत जे आहे तर ते योग्य रीतीने जर आपण केलं, काही नियम पाळून केलं तर नक्कीच या व्रताचं आपल्याला 100% फळं प्राप्त होत असतं. तर आपल्याला या वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेसाठी या 3 रंगाच्या साड्या चुकूनही घालायच्या नाहीत. त्यामध्ये पहिला रंग म्हणजे काळा रंग, यानंतरनं पांढरा रंग आणि निळा रंग, या 3 रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला घालायच्या नाहीत, कारण काळा रंग हा नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. अगदी त्याच प्रकारे पांढरा रंग हा देखील नकारात्मकतेचं प्रतीक आहे आणि वटसावित्री पौर्णिमेला कधीही पांढऱ्या रंगाचं वस्त्र, काळ्या रंगाचं वस्त्र तसेच निळ्या रंगाचं वस्त्र हे परिधान करू नये. हे अशुभ मानलं जातं. इतर दिवशी तुम्ही परिधान करत असेल तर हरकत नाही, परंतु वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला चुकूनही या 3 रंगाचे वस्त्र जे आहे तर ते परिधान करायचे नाही. तसेच या 3 रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या देखील तुम्हाला घालायच्या नाही. तसेच या वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणते 5 रंग जे आहेत तर ते शुभ रंग आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला रंग म्हणजे लाल रंग. लाल रंगाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व दिलं जातं. बघा, जेव्हा आपल्याकडे लग्न सोहळा असतो, जी नवरी मुलगी असते तर तिला लाल रंगाची साडी जी आहे तर ती घातली जाते. तसेच लाल रंग हा कुंकवाचा देखील असतो. कुंकू हे सौभाग्याचं लेणं आहे आणि यामुळे आपण या दिवशी लाल रंगाची साडी घालायची आहे. कारण पहा, वटसावित्री पौर्णिमेचं जे व्रत आहे तर ते सुद्धा आपण आपल्या सौभाग्यासाठी करत असतो. अखंड सौभाग्य राहावं यासाठी तुम्हाला लाल रंगाचं वस्त्र जे आहे तर ते परिधान करायचं आहे. लाल रंग हा रजोगुणी रंग आहे आणि यामुळेच या रंगाला विशेष महत्त्व दिलं जातं. यानंतरनं पुढचा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. हा रंग धर्माचे प्रतीक आहे. गुरुग्रहाचा हा रंग शरीरातील इंद्रियांमध्ये असतो. याच्या प्रभावामुळे जातक धार्मिक, सात्विक, सदाचारी होतो. हा रंग सत्वगुणी असतो आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा नवऱ्या मुलीला हळद लागते त्यावेळी पिवळ्या रंगाची साडी परिधान केली जाते आणि हळद जी आहे तर ती अंगावरती लावली जाते.
तसेच आपण एखाद्या सुवासनीला हळदी कुंकू लावतो तेव्हा हळदीशिवाय त्या सुवासनीचा मानपान हा देखील पूर्ण होत नाही. म्हणून आपल्याकडे पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर ते देखील आपण परिधान करू शकतो. यानंतरनं पुढचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हा रंग बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा ह्या क्षेत्रात तुम्हाला यश मिळवून देत असतो. हिरवा रंग हा फळप्राप्तीसाठी अतिशय शुभ मानला जातो. यामुळे तुमच्याकडे हिरव्या रंगाचं वस्त्र असेल तर ते देखील तुम्ही परिधान करू शकता. यानंतरनं पुढचा रंग आहे तो म्हणजे केसरी रंग. हा रंग दैवी शक्तींचे प्रतिनिधित्व करत असतो. यामधून आशा व्यक्त होते. या रंगातून सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवाहित होऊन नकारात्मकतेचा नाश होतो. म्हणून या रंगाच्या वापराने निराशा दूर होते. व्यक्तीच्या मनातली नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते आणि व्यक्तीच्या मनामध्ये जे काही सकारात्मक विचार असेल तर त्याचं फळ त्या व्यक्तीला मिळत असतं. म्हणून या दिवशी तुम्हाला केशरी रंगाचं वस्त्र जे आहे तर ते देखील परिधान करता येणार आहे. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. लाल आणि पांढरा या रंगाच्या मिश्रणातून बनवलेला हा रंग कोमलतेचे प्रतीक आहे. हा रंग गुलाबी आहे. गुलाब हे फूल माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे आणि म्हणूनच गुलाबासारखे कोमल म्हटले जाते. म्हणून तुमच्याकडे जर गुलाबी रंगाची साडी असेल तर ते देखील तुम्ही परिधान करू शकता. तर ह्या 5 रंगाच्या साड्या आहेत, तर या 5 रंगाच्या साड्यांपैकी तुम्हाला यातून एका रंगाची साडी जी आहे तर ती परिधान करायची आहे. आता वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपण नवीनच साडी नेसायला हवी का? तर नाही. ज्या मुलींचं नवीन लग्न झालेलं आहे, ज्यांची पहिली वटसावित्री पौर्णिमा आहे तर त्यांनी नवीन वस्त्र परिधान करायचं आहे. परंतु ज्या स्त्रियांचे लग्न होऊन 2, 3, 10, 15 वर्ष झालेले आहेत अशा स्त्रियांनी जुनी साडी घातली तरीसुद्धा चालणार आहे. परंतु ही जुनी साडी घालताना सुद्धा काही नियम आपल्याला पाळायचे आहेत. ते म्हणजे ही साडी कुठेही फाटलेली, तुटलेली नसावी. तसेच ही साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये सुद्धा वापरलेली नसावी. तसेच कुठे तुम्ही दशक्रिया विधीसाठी गेलेले असेल किंवा तुमच्या घरातच सुतक आहे आणि त्या सुतकामध्ये तुम्ही ही साडी घातलेली असेल किंवा एखाद्याचं वर्षश्राद्ध होतं आणि तिथे तुम्ही ही साडी घालून गेलेली असेल तर अशा साड्या तुम्हाला चुकूनही परिधान करायच्या नाही. ज्या साड्या तुम्ही तुमच्या स्वतःचं घर असेल तिथे तुम्ही पूजेसाठी घातलेली असेल, दिवाळीसाठी तुम्ही साडी घेतलेली असेल किंवा तुमच्या लग्नातला शालू असेल तर अशा शुभ कार्यासाठी वापरलेल्या ज्या साड्या असतात तर त्याच तुम्हाला परिधान करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.